आता ते म्हणत आहे की बाळू धानोरकर यांचा दारूचा व्यवसाय माझा व्यवसाय आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला? आता दुसऱ्या महिला जर बाजूला विचारल्या, बाजूला काढल्या, दूध आणि दारूचा विषय करते ते की मैं दूध बेच के एमपी बना. तू दूध बेच के एमपी बनता आमच्या गावातला प्रत्येक शेतकरी खासदार झाला असता. त्यांना कोण्या म्हशीचं दूध काढलं एवढं? याने शेतीच्या याच्यामध्ये टाकलं उत्पन्नामध्ये की माझं उत्पन्न मागच्या वर्षी 5,50,000 होतं, पण या वर्षी मात्र माझं उत्पन्न 54,000 घटलं. मग मला सांगा, जो केंद्रामध्ये मंत्री आहे त्याचं उत्पन्न जर रेकॉर्डला 54,000 घटत असेल तर माझा शेतकरी खरंच सुखी असेल का? तुम्ही खरंच सुखी असाल का? मग हे त्याला समजायला पाहिजे की तू विधानसभेची निवडणूक लढलो तेव्हा ते भाजपचे लोक सांगायचे की यांना जर पुन्हा आमदार झाले तर पुन्हा दुकान वाढेल. अरे आमदार झालो 3 दुकानं कमी झाले बरोबर भद्रावतीचे. तेव्हा 4 होते, त्यांना आकडे माहित नव्हते किती होते, तर ते म्हणायचे 3 होते. मी या दहांडी चौकाच्या भाषणातून सांगितलं 3 नाही 4 होते, एक वणीला आहे ते चालू आहे, आणि 3 बंद झाले. सत्ता तुमची, Maharashtra देशात सत्ता तुमची, आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यवतमाळ जिल्हा बंद करा, Maharashtra बंद करा, देश बंद करा, तुमच्या सर्व तुमच्या हाती आहे. नाहीतर आम्हाला पकडून तरी दाखवा, आम्ही अवैध विकत असेल तर, आमचा व्यवसाय अवैध असेल मग तुम्ही काय, तुम्ही तर केंद्रीय गृहराज्यमंत्री आहे, पोलीस प्रशासन तुमच्या हाती आहे, मग एखादी केस तरी माझ्या अंगावर आहे का हे तरी दाखवावं. मी तरी सांगतो आदरणीय अहिर साहेब, तिकडे तो चौकीदार राफेलच्या घोटाळ्यामध्ये चोर निघाला आणि तुम्ही नुसते WCL ची चौकीदारी करता. तुम्ही कोळसा चोर आहे, तुमचे कार्यकर्ते कोळसा चोर आहे. तुम्हाला खासदारकी पाहिजे ते फक्त कोळशाची चोरी करायसाठी, दुसरं तिसरं काही नाही. खातं तुमच्याकडे कोणतं आहे हो? खातं केंद्रीय गृहराज्यमंत्री. तुम्ही तर देशात फिरायला पाहिजे. तुम्ही फिरता कुठं? वनी आर्मीमध्ये अपटाऊन मंत्री म्हणून त्यांची ओळख झाली. पोलीस प्रशासन सुद्धा ते सांगतात की आम्ही 60,000 लोकांना नोकऱ्या दिल्या, WCLच्या माध्यमातून 60,000 लोकांना नोकऱ्या दिल्या. आता 60,000 लोकांना जर नोकऱ्या दिल्या तर WCL म्हणजे western coalfield, east west north south आणि सेंट्रल या देशामध्ये असे 5 डिव्हिजन आहे. संपूर्ण भारत देशामध्ये 29 राज्य आणि 5 केंद्रशासित प्रदेशामध्ये असे 5 डिव्हिजन आहे. एका डिव्हिजन मध्ये या वेस्टर्न कोलफील्ड मध्ये फक्त 40,000 कर्मचारी काम करते आणि हा सांगते की आम्ही 60,000 लोकांना नोकरी दिले, मग 20,000 लोक रिटायरमेंट झाले का?
रिटायरमेंट झाले. आपला उमेदवार हा निवडून येणार आहे. कुठेतरी मिसगाईड होऊन राहिले, मिसगाईड होऊन नाही राहिले. काही मान्यवरांच्या भाषणात बोलले, हे भाजपाची खेळी होती. या सर्व याच्यामध्ये 20 कोटी रुपयाचा व्यवहार झाला. एक डमी कॅन्डिडेट द्यावा म्हणून 20 कोटी रुपयाची देणगी एका दलालाला देण्यात आली. पण पक्षश्रेष्ठींचे विचार तसे नव्हते. पक्षश्रेष्ठींचा विचार तर असा असला तेवढा मोठा पक्ष चालू शकत नाही. पण थर्ड पार्टीने कुठेतरी प्रेशर आणून ते बांगडे असो किंवा कोणी असो, बांगडेचं नाव आलं तेव्हा मोठ्या प्रमाणात लोकसभा चालू झाली. जरी जामणी या भागामध्ये, मूल या भागामध्ये, वणी या तालुक्यामध्ये, विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसचे ऑफिस बंद होणं चालू झाले. लोकांनी फाटकं पाडले, कुलप लावले, बोर्ड जाळण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक जणांनी दिल्ली वारीवाल्यांना हजारो फोन केले. या 29 राज्यात आणि 5 केंद्रशासित प्रदेशामध्ये सातत्यातून जेवढे फोन आले नाही तेवढे फोन वणी आणि लोकसभा क्षेत्रातले प्रत्येक नेत्याचे खंडनले ते अक्षरशः 2-3 दिवसात परेशान होऊन गेले. ज्यांनी फोन उचलला तर मैं चंद्रपूर से बोल रहा हूं, मैं चंद्रपूर से बोल रहा हूं, अभी ठीक है बाळु धानोरकर ठीक है, अभी बाळु धानोरकर ठीक है. अक्षरशः एका एका व्यक्तीला 20-20 हजार फोन गेले आणि जनतेची चळवळ आणि आदरणीय टेंभुर्णे साहेब, आदरणीय पवार साहेब यांच्या माध्यमातून, आदरणीय अशोकजी चव्हाण यांच्या माध्यमातून, वडेट्टीवार यांच्या माध्यमातून, सुभाषजी धोटे यांच्या सर्वांच्या माध्यमातून शेवट काँग्रेसचा उमेदवार ठरला गेला बाळु धानोरकर. आणि नगरपालिका आणली आदरणीय जोशी साहेबांची, तुम्ही युतीत तरी लढले, मी तर डोंगरावर लात मारून बाजूला केलं त्यांना. आणि एक हाती सत्ता आणली, कारण त्यांचं काम होतं, मला माहित होतं की 27 पैकी 13 त्यांना झालं, 14 आपल्या झालं. आपले काम करते का ते लोक? अजिबात करत नाही. एवढा धोकेबाज पक्ष या Maharashtra या देशामध्ये नाही. तुमच्याच हाताने तुमच्याच घरात चोरी करायला असणारा पक्ष म्हणजे भाजपा, भाडखाऊ जनता पार्टी. हे या पक्षाचं स्लोगन आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की